नमस्कार, मी अनिल धुपदाळे, Divya Belgaum Chandgad Live News म्हणजेच डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करून आज महत्त्वाच्या दोन बातम्या घेऊन आपल्यासमोर आलो आहे.
नमस्कार, मी अनिल धुपदाळे, Divya Belgaum Chandgad Live News म्हणजेच डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करून आज एका महत्त्वाच्या विषयाकडे आपल्याला घेऊन जात आहे. विषय असा आहे, कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ तालुक्यातील नांदणी येथील महादेव मठातील माधुरी हत्तीणीला वनताराकडे सपूर्द करण्याचा निर्णय जिल्ह्यातील जवळजवळ सर्वच तालुक्याला प पचनी पडलेला नाही. त्यामुळे या प्रकरणी मोठ्या प्रमाणात जन आक्रोश निर्माण झालेला आहे. प्रचंड जन आक्रोश निर्माण झाल्यानंतर टोकाच्या विरोधानंतरसुद्धा वनताराकडे हत्तीणीला या पाठवण्यात आले आहे. तेव्हापासून सुरू असलेला हा जो मोठ्या प्रमाणात विरोध आहे तो आजही काय कायम आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी या हत्तीणीला परत आणण्यासाठी आता सरसावले आहेत. त्यामध्ये कोल्हापूर जिल्ह्यातील आमदार खासदारांचा यामध्ये सहभाग आहे. प्रामुख्याने यामध्ये सतेज उर्फ बंटी पाटील आणि खासदार माने हे देखील या कामी सरसावले आहेत. चला तर या दोघांच्या कशा प्रकारे प्रयत्न सुरू आहेत ते पाहूया. प्रामुख्याने सतेज उर्फ बंटी पाटील यांनी हत्तीला परत आणण्याची मोहीम राबवण्यासाठी सह्यांची ही मोहीम राबवली आहे. तर धैर्यशील माने, खासदार धैर्यशील माने यांनी देखील हा मुद्दा आपण मांडणार आहे सरकारकडे असे त्यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे हा जो विरोध आहे हत्तीला नेण्याचा त्याविषयी फार मोठं रान आता उठवलं जात आहे. महादेवी हत्तीचा निर्णय हा अत्यंत दुर्दैवी आहे. दुसरीकडे आमदार विनय कोरे यांनीसुद्धा महादेवी हत्तीचा निर्णय हा अत्यंत दुर्दैवी असल्याचे म्हटले आहे. अशाच पद्धतीने ज्योतिबाच्या सुंदर हत्तीची रवानगी करण्यात आली होती. मात्र तीन वर्षानंतर त्या हत हत्तीचा मृत्यू झाला आणि सांभाळ करणाऱ्या व्यक्तीचा देखील मृत्यू झाला आणि नंतर हे कुणाला समजू नये हे प्रकरण म्हणून त्याकडे फारसे लक्ष दिले नसल्याचे म्हटलं आहे. हत्तीला परत आणण्यासाठी आता मोठ्या प्रमाणात जवळपास कोल्हापूरमध्ये चळवळ सुरू झाली. दुसरीकडे नांदणी करासह शिरोळ तालुक्यातसुद्धा अंबानी यांची उत्पादने न वापरण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात जिओ पोर्ट करण्यात येत आहे. काल हजारो नागरिकांनी जिओ पोर्ट केल्याची चर्चा व्यक्त केली जाते. इतकेच नव्हे तर कस्टम केअरच्या अधिकाऱ्यांनासुद्धा खडसावून तुमच्या अंबानीला निरोप द्या अशा पद्धतीने नागरिकांनी आपल्या संतापजनक भावना व्यक्त केल्या आहेत. त्यामुळे कोल्हापूरमध्ये माधुरी हत्तीचा विषय आता चांगलाच तापलेला आहे.
भटक्या कुत्र्यांनी हौदोस वनताराकडे सुपूर्द करण्यासाठी काय करता येते हे पहा, असे त्या खा बाबत खासदार धैर्यशील माने यांनी म्हटले आहे. या घटनेवर सं त्यांनी देखील संताप व्यक्त करत म्हटले की संसदेमध्ये महादेवी हत्तींसाठी वाचवण्यासाठी मी वाचा फोडणार आहे, तर आमच्याकडे गावागावात भटकी कुत्री फार मोठ्या प्रमाणात आहेत, कुत्र्यांनी हौदोस घातला आहे आणि ती वनताराकडे सुपूर्द करण्यासाठी काय करता येते का पहा, असे त्यांनी त्रागाने म्हटले आहे. अशा प्रकारे आम्ही मदत देखील करू असे खोचक शब्द देखील त्यांनी यावेळी व्यक्त केले आहे. आमच्या आत्म्याला हात घालण्याचे काम करू नका, लोकसभेमध्ये हा विषय मांडणार असल्याचे त्यांनी पुन्हा एकदा अगदी निक्षून सांगितले. ना नांदणीमध्ये लोकांच्या भावनेचा आक्रोश होता आणि त्यामधून तोडफोड झाल्याचे माने यांनी म्हटलेले आहे. पोलिसांनी कठोर कारवाई करू नये यासाठी मुख्यमंत्र्यांना आपण माहिती देणार असल्याचे खासदार धैर्यशील माने यांनी म्हटले आहे. याचा अर्थ असा की काँग्रेसचे सतेज उर्फ बंटी पाटील, पुन्हा विनय कोरे, पुन्हा जिल्ह्याचे विद्यमान खासदार धैर्यशील माने या सर्वांनीच या प्रकरणी जर विरोध केला असेल तर खरोखर माधुरी हत्तीनीला तारांगण न देता त्यांना परत माघारी आणून सुपूर्द करावे असे म्हटले तर वावगे ठरणार नाही. दुसरीकडे जिल्ह्यातील आणखी एक विषय महत्त्वाचा येऊ घातला आहे. शक्तिपीठ महामार्ग हा आमच्या कोल्हापूर जिल्ह्यातून नकोच अशी मोठ्या प्रमाणात नागरिकातून बोलले जात आहे किंवा व्यक्त होत आहे, त्याला विरोध केला जात आहे. खासदार राजू शेट्टी या यांनी या कामी पुढाकार घेऊन सक्रियतेने हा प्रश्न हाताळण्यास सुरू केलेले आहे. याचाच एक भाग म्हणून आज बारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करणारा हा शक्तिपीठ महामार्ग आजरा तालुक्यातून आमच्या नको यासाठी दाभिल, शेळप, पारपोल पारपोली, खेड खेडगे, धनगरमोळा येथून हा प्रस्तावित मार्ग असताना चंदगड विधानसभाचे आमदार शिवाजी भाऊ पाटील यांनी मडिलगे, आजरा, कासारकांडगाव, जेऊर, चितळे, भावेवाडी आणि पुढे इब्रामपूर गोवा अशी मागणी केली आहे. या दोन्ही रस्त्यामुळे चंदगड आणि आजरा तालुक्यातील शेतकरी तसेच निसर्ग, पर्यावरण, नद्या, जंगले उद्ध्वस्त करणाऱ्या या महामार्गाबाबत चर्चा करून आंदोलनाची दिशा ठरवण्यासाठी आज आज एक जुलै रोजी सकाळी अकरा वाजता जनता बँकेच्या सभागृहामध्ये आजरा येथे बैठक बोलवण्यात आल्याचे सांगण्यात आलेले आहे. तर या बैठकीला मोठ्या प्रमाणात उपस्थित राहावे असेही देखील आवाहन केले आहे. अशा प्रकारे हे जिल्ह्यातील दोन हे महत्त्वाचे प्रश्न या प्रश्नावर जिल्ह्यामध्ये रान उठवले जात आहे. पाहूया भविष्यात या प्रकरणी काय होईल ते.
नियमित पहा Divya Belgaum Chandgad live news म्हणजे D B C live news. आपण आमच्या बातम्या पाहता याबद्दल आपले धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.